डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचे उद्घाटन. कात्रज कोंढवा रोड येथे वंचित बहुजन आघाडी आणि बी आर आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय उद्घाटन वंचित बहुजन युवा आघाडी पुणे शहर अध्यक्ष सागरभाऊ आल्हाट यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शाहीर संतोषदादा लांडगे यांच्या भीमगीतांचा शाहिरी जलसा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भीमस्फूर्ती गीतांच्या कार्यक्रमाचा आस्वाद परिसरातील भीम अनुयायी व नागरिक, महिला भगिनींनी घेतला. कार्यक्रमाचे आयोजक वंचित बहुजन युवा आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष अविनाश लहाडे कार केले. या कार्यक्रमाप्रसंगी माता रमाई महिला सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष स्वातीताई कांबळे, मार्गदर्शक महावीर दावणे, कृष्णा कांबळे, इस्माईल जमदार, समाधान साळवे, तुषार भालके, प्रज्वल पिसाळ, गोविंद सातपुते, संतोष रायकर, सुहास बनसोडे, किरण भोसले, तेजस काळे आदींसह परिसरातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाचनालय होत असताना ही खूप आनंदाची बाब आहे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज वंचित बहुजन आघाडीच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या म्हणजे या समाजाच्या वतीने हे जे वाचनालय होते, असं कुठंतरी जाणीव झालेली आहे की बाबासाहेब कुठे का होईना आमच्या समाजाला कळाले आहेत आणि इथून पुढं बाबासाहेबांच्या कष्टांची, त्यांच्या कार्याची जाणीव आम्हाला अशीच असावी. आज वाचनालय झाले, उद्या मोठे ग्रंथालय होईल आणि सर्वांगीण विकास, जास्तीत जास्त विकास कसा करता येईल, हा समाज नतमस्तक म्हणजे मस्तकाने शिक्षित सुशिक्षित कसा होईल याचा विचार आम्ही करू आणि त्या दृष्टीने सर्व कार्य चालू राहील इथून पुढे अशी अपेक्षा करते.
आमच्याकडे दीडशेपेक्षा अधिक फॉर्म आलेले आहेत. एक दोन दिवसामध्येच अनेक पक्षांचे प्रस्ताव आमच्याकडे आले आहेत. युतीबाबत, आघाडीबाबत वरिष्ठ निर्णय घेतील. मात्र वंचित बहुजन आघाडी अतिशय ताकदीने निवडणूक लढणार आहे पुणे महानगरपालिकेची.
परिसरातील नागरिकांना काय आवाहन कराल?
सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. इथं जर बघितली गर्दी तर इथं कोणी कुणाला बोलवलं नाही आहे. ही सगळी एक एकमेव विचारांनी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी, अण्णाभाऊ साठेंच्या विचारांनी काहीतरी आपण बाबासाहेबांचे विचार घेण्यासाठी इथं आलो आहोत. इथं प्रबोधनाचा कार्यक्रम अतिशय छान आहे. इथं पुस्तकाचं वाचनालय ज्या पद्धतीने होतं आहे, मला अविनाश भाऊंचं मनापासून कौतुक करायचं की अतिशय तळमळीचा कार्यकर्ता काय करू शकतो, तर ह्याचं जागतं उदाहरण म्हणजे अविनाश भाऊ आहे. ह्या भागामध्ये तुम्ही बघितलं तर इथं सगळे धनदांडगे आहेत. इथं भांडवलशाही असणारे अनेक लोक आहेत. इथं स्वतःला जे गावकरी म्हणतात ते अनेक लोक आहेत. त्यांनी आता जर तुम्ही बघितलं तर सहा महिन्यापासून जे काय वेगवेगळ्या ठिकाणी कुठंतरी देवदर्शनाला घेऊन जाणं, कोणत्या कोणत्या तरी आमिषाला बळी पाडणं, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता करून दा दाखवू शकतो. आणि हे फक्त बोलू नाही तर त्यांनी प्रत्यक्षात दाखवले वाचनालयाच्या स्वरूपात. आज जे मस्तक पुस्तक वाचतं ते कोणा पुढं नतमस्तक होत नाही. ह्या हा आदर्श जो शाहूंचा आहे, फुलेंचा आहे आणि बाबासाहेबांचा आहे, हा वारसा त्यांचा विचारांचा आम्ही नक्की पुढे घेऊन जाऊ.
नवीन आदर्श निर्माण झालेला आहे. वाचनालयाच्या रूपानं नवी पिढ नवीन पिढी अभ्यासाकडे वळलेली आहे. त्याच धर्तीवर मी सागर भाऊंना आणि अविनाश भाऊंना या कात्रज कोंढवा फुरसुंगी चौकापर्यंत आणि पुणे स्टेशनपर्यंत बाबासाहेबांचा मोठा पुतळा नाही तर माझी मनातून आणि इथल्या सगळ्या स्थानिक आंबेडकरी जनतेची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये याच परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारावा, हीच माझी हृदयातून इच्छा आहे. जय भीम.
की वाचनालय ह्यासाठी की इथं मोठ्या प्रमाणात आंबेडकरवादी समाजाचे काही लोक इथं राहतात आणि की ह्या वाचनालयाचं की जे आजकालच्या पिढीने नवीन प्रकारे धांगडधिंगाचा कार्यक्रम लावलेला आहे की बाबा की जे फुले शाहू आंबेडकरी विचारधारा ह्या वाचनालयामार्फत लोकांपर्यंत आंबेडकरवादी विचारधारा कशाप्रमाणे जाऊ शकते हे जिथं जागतं वाच स्वरूप म्हणजे हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाचनालय. आज तुम्ही जर बघितलं असेल तर हा ही फक्त आमचा एक ट्रेलर आहे पुणे महानगरपालिकेच्या अगोदर. जो कोणी वंचित बहुजन आघाडीचा इथं उमेदवार असेल इथून पुढं आम्ही ताकदीने त्यासोबत राहू. आणि जे संघटनाचाच विषय राहिला तर आम्ही संघटना म्हणून घरात बाळासाहेब आंबेडकर ही एक संपल संकल्पना भविष्यात राबवू आणि इथं आमच्या येणाऱ्या पिढीमध्ये संघटन बांधायचं असेल तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या दहा शाखा ओपन करू दक्षिण पुण्यामध्ये.